चला दाव बाळा, काय काय घेतलं तुला? काय घेतलं? उभा राहून दाव की, उभा राहून, उभा राहा.
आता ते उभा राहते का?
उभा नाही राहत. वडापाव चला मस्त आईनला आणलं वडापाव. होय आई? सगळ्यांना वडापाव आणलं, कारण की कधीतरी वेगळं खायला बरं वाटतं. परत शुभ्राची कटिंग करायची होती, कटिंग केली आणि अजून तिला चप्पल आणली, चालती अशीच. दुसरं आपण आणलेली आहे चप्पल गुलाबी, सकाळी आहे, पण ती निघती होती सारखी, शिवून काढली पार आपण तिला. काय इथं उभा राहून दाव की चप्पल कशी दिसती. हा वाचती. हा, आता उभा राहायचा मूडच नाही. जरा. हो, वडापाव खाती का? खाती म्हणती. बसा खाली.
आहे की?
हम्म? आणि तर व्हिडिओ कसं खायचं?
काढा की व्हिडिओ तर.
व्हिडिओ काढा मग खावा. मिरची हो का? मग काय आहे? काय आहे ग? नाही नाही, मिरची.
तिखट आहे.
शुभ्रा, तू कुठे गेलती?
ठेवायचं ही आपा, आजी.
कुठे गेलती?
कुठे गेलती तू? कुठे गेलती?
रडलं कटिंग करताना.
लय रडलं.
होय.
लय रडलं. ती काका म्हणायचं आधी दोन तीन वेळा टकलं केलं तेव्हा नाही रडली आणि आता रडती, मोठी झाल्यावर जशी कळती तशी आहे ना? हम्म?
भाजन म्हणते.
भाजन म्हणते होय. गरम गरम, हा गरम गरम वडापाव छान लागत्यात. हम्म?
वडापाव आणाय गेलती? अगं तिखट तिखट तिखट.
दिलं फेकून. तिखट लागतं? तिखट. सगळं बोलायला शिकली आता, है ना? सगळं बोलती ना तू? झाकू झाका.
झाकून ठेवा.
झाकून ठेवा. आणि कधी खायचं गार झाल्यावर?
उठा उठा शिकले बाबा, घ्या खाऊन उठा.
चला खाऊन घेतो.
घ्या शुभ्रा, दोघं जण खाऊन घ्या.